नमस्कार, आज आपण उमरखेड तालुक्यातील घमापूर या गावामध्ये आहोत. अनेक नागरिक आपल्या सोबत आहेत. बंदी भागाची सुरुवात इथून होते. बंदी भाग म्हणून हा परिसर ओळखला जातो आणि या परिसरातील काही नागरिक आपल्या सोबत आहेत. त्यांच्या समस्या आपण जाणून घेणार आहोत. काका, काय सांगसाल, काय परिस्थिती आहे तुमच्या भागात?
आमच्या भागात अशी परिस्थिती आहे की काय काय सांगावं आणि काय नाही सांगावं, सगळी परिस्थितीच खराब आहे. इथं घमापूर या गावात सगळं फ्लोराईडचं पाणी आहे. याच्या जवळपास शेकडो लोक किडनीचे आजारी आहेत. आज बी सध्याला इथं तुम्ही पाहसाल तर किती लोकांना आत्ता दवाखान्यात ऍडमिट आहेत लोक. बाकी रस्त्याचे कामं तर आता तुम्ही पाहतच आले असाल, रोडही समजत नाही आणि गड्डेही समजत नाही.
तुम्ही रोडच्या संदर्भाने काही बोलणं झालं का प्रशासनासोबत तुमचं?
आता आमचं तर नाही झालं, पण जे काही आता यायला लागले त्याला आम्ही समस्या मांडायला लागलो.
दादा, महागाव उमरखेड विधानसभेची निवडणूक लागली, काय वाटते?
मला तर वाटते बीजेपी शिवाय येणार नाही.
येणार. कशामुळं?
कशामुळे? कारण 60 वर्षात जे नाही केलं ते शिंदे साहेबांना 2.5 वर्षात करून दाखवलेलं.
काय काय केलं, काय सांगसाल एक दोन?
काय, सर्वांना आता लाडकी बहीण आहे, कास्तकाराला वीज बिल माफ झालेलं आहे, घरकुल भेटलेलं आहे, पुन्हा त्यांना आणखीन लाडक्या बहिणीला वाढवून द्यायचे आहे आणि कर्जमाफी सुद्धा त्यांना जाहीर केलेली आहे. त्यामुळे मला तर असं वाटते की बीजेपी शिवाय येणार नाही.
बीजेपीला मतदान केलं 10 वर्ष, काही अर्थ झाला नाही. आता आम्ही कांबळे साहेबालाच विनर करणार. ते भरघोस मतानं विनर होते, थोड्या मतान नाही, 50-60 हजाराची लीड देऊनच मतदान केले आम्ही. आता बघू कांबळे साहेबाच्या हातानं आमचं भवितव्य काय घडते.
एकदा 5 वर्ष तुम्ही त्यांच्यावर विश्वास
बिलकुल, बिलकुल, 100% विश्वास ठेवलेला आहे आणि ठेवणारच आहोत.
तुम्ही माईक समोर बोलणं
जवळपास 25 ते 30 वर्षापासून आमची रोडची गैरव्यवस्था आहे. कोणीही आजपर्यंत काही केलं नाही. आणि विषय राहिला नंबर 2च्या जमिनीचे नंबर 1 आजपर्यंतही झालेली नाही. दवाखान्याचा प्रश्न आहे.
निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला अनेक लोकप्रतिनिधी आश्वासन देत असतील, आम्ही तुमचं असं करू,
भरपूर आश्वासन दिलं. 10 आमदार, कितीतरी आमदार होऊन गेले.
वैद्यकीय सुविधा काय आहे?
वैद्यकीचे बी सुविधाला फार कमी आहे, कुठंच काही नाही आहे. नुसतं कागदपत्री होते, चालतच राहते. 1 किलोमीटर आमचा रोड झाला नाही आणखी. कोण्याही प्रकारचे आमचे रोड नाही, काही नाही. आणि फार गैरव्यवस्था आहे आमच्या
जर कदाचित एखाद्या शेतकऱ्याला दुर्दैवाने सर्पदंश जर झाला तर त्याच्या संदर्भात
काही नाही आमच्या PHC काही नाही आहे, काही मिळत नाही.
कुत्रा वगैरे जर चावला?
रेफर करते ते किनवट किंवा आदिलाबाद, तोपर्यंत आमचे लोक दगावल्या जातात. कोण्याही प्रकारची सगळी हलगर्जीपणा आहे इथे. आजपर्यंत बी काही नाही आहे, कोणतीच सुविधा नाही वैद्यकीय मध्ये.
सुविधा समजा सलाईनवर आहेत असं तुम्हाला
सलाईनवर आहेत आणि
आपण आता
या रोडनी आलात, येताना आपल्याला जंगलाचा परिसर लागलेला आहे आणि येत असताना पाळीव प्राणी देखील आपल्याला कुठे भेटले असतील किंवा दिसले असतील तर त्या पाळीव प्राण्याचा आमच्या शेतीला एवढा अतोनात त्रास आहे, एवढं नुकसान आहे, तर ही समस्या आजपर्यंत आमची कोणीही सोडवलेली नाही.
20-25 गाव आहे.
मुळात आमच्याकडे जमिनी ह्या 2 ते 3 एकरपर्यंत, 4 एकरपर्यंत आहेत.
अल्पभूधारक.
अल्पभूधारक आहोत. आणि ज्यावेळेस आमचं हे पूर्णपणे त्या शेतीतलं नुकसान पाळीव प्राण्यामुळे होतं, त्यावेळेस आम्हाला कुठलाही शासनाकडून मोबदला मिळत नाही.
महागाव उमरखेड विधानसभेच्या निवडणुका लागल्या, यावेळेस येणाऱ्या प्रतिनिधीला तुम्ही हे गाऱ्हाणं सांगसाल तुमचं?
आम्ही ह्या अगोदर देखील आमच्या परिसरातील बरेचसे नेते मंडळी या विषयावर
10 वर्ष गेले.
या विषयावर केंद्रापर्यंत गेले. केंद्रापर्यंत या विषयावर आम्ही मागणी केली, पण शासनाच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या बऱ्याचशा काही जाचक अटीमुळे आम्हाला हा लाभ मिळत नाही. आमच्याकडे फॉरेस्टच्या जमिनी असल्यामुळे ह्या जमिनी वर्ग 2च्या गणल्या जातात. वर्ग 2च्या जमिनी असल्यामुळे आम्हाला त्या वर्ग 2च्या नावाखाली होणाऱ्या नुकसानची भरपाई मिळत नाही.
बरोबर. नावा नसल्यामुळे ते अडथळा येतो.
अडथळा येते. पण ह्या वर्ग 1 साठी सुद्धा बरेच आमचे प्रयत्न चालू आहेत. कितीतरी वर्षापासून वर्ग 1 साठी आम्ही शासनाच्या दारी, विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत, प्रत्येक आमदार खासदारापर्यंत ही गोष्ट आम्ही वारंवार आमच्या बंदी भागातून मांडल्या जाते, पण आजपर्यंत त्या विषयावर आमचा तोडगा निघालेला नाही.
लढाई चालू आहे तुमची.
आमच्या बंदी भागामध्ये अनेक समस्या आहेत. रोड नाही, आमच्या पुनर्वसनचा कुरळीचा, घमापूरचा प्रश्न आहे. आमचे नागरिक अतिशय 10-15 उपोषण करून शासनाला भांडून आमच्या समस्या अजून सुटलेल्या नाहीत. आणि त्याचबरोबर जे कोणी उमेदवार आम्हाला ठोस आश्वासन देईल, ते कोण्याही पक्षाचा असो, की आमच्या या भागातील सगळ्या बंदी भागातील काम करेल, मग आम्हाला त्यांनी ठोस गावामध्ये येऊन आम्हाला ठोस आश्वासन देईल, त्याला आम्ही सर्व बंदी भागातील लोक या ठिकाणी त्यांना मतदान करणार आहोत. कारण या ठिकाणी
पुनर्वसनाच्या अनुषंगाने तुम्ही उपोषण केलं होतं, त्याच्यातून काय निघालं?
हा, पुनर्वसनच्या अनुषंगाने आम्ही उपोषण केलं, त्यावेळेस आम्हाला रिलीफ मिळाली. आमचं प्रकरण मंत्रालयातून ओपन झालं आणि शेवटच्या टोकावर आता या फेब्रुवारी मार्च पर्यंत आम्हाला पेमेंट भेटल. तसं आमचं काम बीजेपीचे भुतडा साहेब आणि ससाने साहेबांना ओपन करून केलं. गेल्या 18 वर्षामध्ये कोणच केलं नव्हतं, पण ते आज केलं, तर ते आता होईल पेमेंट, त्याबद्दल बोलायचंच नाही. पण जे आमचं आता राहिलेलं ओपन जे आहे, जे उमेदवार कांबळे असो, नजरधनी असो की आपले काय म्हणते ते नाही, वानखेडे साहेब, किसनराव वानखेडे साहेब असो, यांनी आम्हाला ठोस आश्वासन द्यावं.
वानखेडे.
आम्ही सगळी जनता त्याच्या सोबत आहोत कुरळी आणि घमापूर येथील. आणि एकच काम नाही, या जंगल भागामध्ये अनेक असे प्रकल्प आहेत. आता अभयारण्यामध्ये बरेच गाव गेलेले आहेत, सर्व गावाचं पुनर्वसन आहे, केंद्रातून आहे, पण त्याचा पाठपुरावा करणारा आमदार आम्हाला हवा आहे. सगळा असा आम्हाला सगळ्या जंगल भागातल्या अभयारण्यातल्या बी पुनर्वसनामध्ये जे काही आम्हाला मदत करेल अशा आमदारासाठी
अशा लोकांच्या पाठीमागे तुम्ही राहणार.
हा, आम्ही अशा पाठीमागे आश्वासन देण्यात येऊ.
दादा, काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
काय वाटतं यावेळेस महागाव उमरखेड विधानसभेच्या निवडणुका लागल्या, काय होईल?
आम्ही फार, मला तर वाटते आम्ही स्वातंत्र्य आताही नाही झालो. कारण कसं आहे, आम्ही या बंदी भागामध्ये एकदा निवडून येतात, नंतर कोणी इकडे यायला कोणी तयार नाही. आज आम्ही 1942-47 पासून आमचे वडिलोपार्जित रस्ता आहे, भवानीचे रस्ता, ते कायमस्वरूपी आता तशीच आहे. आणि आमदार साहेबाला सुद्धा मी फोन केला इथं या पुलावर किंवा इथं मोठाले गड्डे पडले, दोन चार लोक पडले, तरी इकडे कोणी लक्ष घालत, कारण बंदी भाग आहे आमचा. एवढा हे 12 गावाचा बंदी भाग आहे, 12 गाव आहे ते फॉरेस्टीमध्ये, पण आम्हाला कोणते स्मशानभूमी करू देत नाही, कोणते काही सुविधा नाही. बेकारीचं भयंकर इथं वाढलेलं आहे. आमचे लोक स्थलांतर करतात. आंध्रामध्ये आता बी बरेच लोक कापसाला गेले आहेत, पण याच्याकडे
कामधंदा किंवा पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे मजुराचं पलायन मोठ्या प्रमाणात होते.
प्रमाणात होते, कारण की आता व्यवसायच नाही ना. मुलं काय करतील, शिकून बेकार आहेत सगळे. आणि काही त्या काळामध्ये गुलाम नबी आले होते इकडं, आम्ही अडाणी लोक, खेड्यातले लोक त्याला निवडून दिलं. काश्मीरचा माणूस इथं निवडून दिलं, तुम्हारे गाव को काश्मीर बना देंगे. काश्मीरी नाही, काही नाही, आतापर्यंत कोणतेच काही नाही. या बंदी भागामध्ये फारसे आमदार किंवा कोणते खासदार दुर्लक्ष करतात. एकदा मतदान झालं की त्याच्यानंतर कोणतंच काही नसते.
आता विधानसभेला अनेक लोकप्रतिनिधी तुमच्याकडे येतील, त्यावेळेस तुमच्या मागण्या मांडा तुम्ही त्यांच्यासमोर.
आम्ही मांडतो की मांडायला काय आहे आम्हाला, काय आम्ही स्वतंत्र आहोत, आम्हाला कोणती बी समस्या मांडतो, जे आहे ते सत्य आहे. कारण इकडे कोणते बी आणि एक त्याच्यात त्यात फॉरेस्टवाले आम्हाला कोणतेही काही जंगलात सुद्धा जात नाही, कोणते लाकडं वगैरे हे ते आणायचं असेल ते सुद्धा आणून देत नाही आम्हाला, कारण फार कठीण मध्ये आहो. आम्ही तर गुलामगिरीमध्येच आहोत सध्याला. असं सांगण्यात काय हेच नाही, संकोचच नाही, कारण आम्हाला स्वातंत्र्य भेटलाच नाही आहे. कारण स्वातंत्र्य भेटला असता तर हा भवानी रस्ता झाला असता, मोरचंडी रस्ता झाला असता.
हे समस्या तुमच्या कोण सोडवणार, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्ही तर म्हणतो आमची समस्या कोणी सोडवणारच नाही, आमचा वाली म्हणजे मायबापच नाही, याच्यात आम्ही सांगू शकतो.
विधानसभेचा कौल काय वाटतं तुम्हाला यावेळेस?
आम्हाला काय वाटणार आता, आम्ही तर म्हणलं बा आता मागलं गेलं आता कांबळे साहेबाचं.
बदल होईल का? महागाव उमरखेड विधानसभामध्ये बदल होईल का?
हा, बदल होणारच, नक्की होणारच. कारण तुम्ही किती बी आम्हाला काही जरी केले, पैसा दिले आणि काही दाखवलं तरी आम्ही बदल करणारच आहे, त्याबद्दल काही संकोच नाही.
उमरखेड विधानसभेच्या निवडणुका लागल्या, काय वाटते, काय होईल? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर पुंजाराम शेळके. मी बीजेपीचा बूथ प्रमुख आहे. मला आता असं वाटते की बा किसनराव वानखेडे बीजेपी सीट निघल अशी माझी इच्छा आहे.
कशामुळं?
कारण की बंदी भागात बरेच काही कामं केले.
काय काय केलं?
रस्ते केले, गावोगावी सडक, ते सिमेंट रस्ते केले, नाल्या बांधल्या, आमदारांना प्रत्येक डीपीचा प्रोसेस केले, त्यानं सबस्टेशनसाठी बोलले. सगळ्याच गोष्टी अशा थोड्याफार होत्या. तेंदूपत्ता होता, तेंदूपत्ता आज बऱ्याच 20 वर्षापासून बंद होता. 15-20 वर्ष झाले होते त्याला, 15-20 वर्षापासून बंद होता. तर बीजेपीच्या आमदारांना किंवा वरच्या कोणीतरी यांना चालू करायला लावला, त्याच्यामुळं बंदी भागातला थोडीशी समस्या सुटल्या. तर हे लोकांचा कल व्हायला.
सरकारनं केलेल्या काही योजना सांगा ना, राज्य सरकारनं.
सरकारनं केलेल्या योजना म्हणजे हेच आता हे बंदी भागातल्या आमचं अभयारण्य आहे.
शेतकऱ्याविषयी.
शेतकऱ्याविषयी ते ना लाडकी बहीण योजना ह्या राबवली, तर पीएम किसान आहे तुमचं, हे बाकीचं विश्वकर्मा आहे, हे सगळ्या गोष्टी राबवायला हे बाकीच्या लोकांचा कल व्हायला की बा हे बीजेपी सरकार जर आला तर हे संविधान बदलवल, असं बदलवल, तसं बदलवल, हे एक विरोधकाचं एक म्हणणं आहे, पण तसं काहीही गोष्ट नाही.
राजकारणात आरोप प्रत्यारोप चालत
हा, ते आरोप चालतच असते, तर तसं काहीच नाही. हे बाकीच्या लोकांनी समजून घ्यावं.
आम्हाला येथून उमरखेडला 50 किलोमीटर जावं लागते, 50 किलोमीटर जावं लागते. इथं आम्हाला सुविधा का नाही? आमचे सरकारी दवाखाना आहे, इथं नुसतं ठेवलं आहे कोरट्याला, याची सुविधा बरोबर नाही आहे. फुलसंगीला जायचं ते बी नाही आहे, ते घेत नाही, तुमचं कोर्ट नाही का म्हणते. म्हणजे याचं असं म्हणजे आमचे लेकरं बाळं
बाबतीत नागरिकांची गैरसोय होते समजा.
हा, गैरसोय. आणि याचं म्हणणं कसं आहे, आमचं म्हणणं, आम्ही जे कास्तकार आहोत, आमचे सगळे जनावर फॉरेस्टवाल्यानं सोडलेले आहे. आम्ही वन फॉरेस्टवालेच आहोत, आमची शेती आमची मालकी नाही आहे, आम्ही वन फॉरेस्टवाले आहोत. पण आमची सुविधा कोण करणार? म्हणून आम्ही सांगतो की आम्हाला काँग्रेसच पाहिजे, काँग्रेसच पाहिजे आम्हाला, म्हणून आमची वन सुविधा होईल. काँग्रेस आम्हाला पाहिजे म्हणून.
तुम्ही शिक्षण वगैरे काय आहे तुमचं?
माझं शिक्षण नाही का BA graduation झालेलं आहे. मी MPSC तयारी करतो.
कुठे करता?
नांदेड.
इथं जवळपास नाही का काही सुविधा?
नाही, इथं जिम नाही, इथं लॅब नाही.
अभ्यासिका वगैरे?
अभ्यासिकावर नाही.
काही सुविधा नाही?
काहीच नाही. इथं माणसं मेले की त्याला जागा नाही जाळायला, तर ते अभ्यासाचं दूर दूर गेलं.
नवतरुण मोठ्या प्रमाणात आहेत विद्यार्थी इथं.
हो.
शिक्षण वगैरे कुठं घेतात ते विद्यार्थी?
इथून नाही का आम्हाला तालुक्याला जावं लागते, उमरखेड.
इथून उमरखेडला किती किलोमीटर आहे उमरखेड तुम्हाला?
उमरखेड इथून नाही का 50 ते 55 किलोमीटर.
आता इथं शाळा कोण्या वर्गापर्यंत आहे?
इथं नाही का सातव्या वर्गापर्यंत.
सातव्या वर्गापर्यंत. म्हणजे 10वी, 11वी, 12वी आणि महाविद्यालय शिक्षण घेण्यासाठी उमरखेड.
फुलसांगी, महागाव तालुका.
महागाव तालुका, फुलसांगी, अपडाऊन.
Up down.
विधानसभेच्या निवडणुका लागल्या, बंदी भागात अनेक समस्या आहेत, हे सगळ्यालाच माहित आहे.
बरोबर.
तुम्ही चिखली वन गावचे रहिवासी आहे, तर काय वाटते, काय करायला पाहिजे शासनाने या गावखेड्याविषयी?
शासनानं काहीच नाही करायला पाहिजे, बस एवढंच करायला पाहिजे की जनतेचे जे समस्या आहे ते निपटवायला पाहिजे. जे नवीन आलं ते खायलाच बसलेलं आहे इथं.
काय करायला पाहिजे तुमच्या मनात?
माझ्या मनानं तर एवढंच म्हणणं आहे, तुम्ही खा, सगळेच खाणार आहे. जे तळ राखते ते जराशी पाणी पितेच, पण जराशी खाल्लेलं बरं.
नाही, पण कराय काय लागेल?
कराय खायला लागेल म्हणजे आता आपल्याला योग्य माणूस निवडावा लागेल.
काय विकासाची काय अपेक्षा तुमच्या?
विकासाची एवढीच अपेक्षा आहे की रस्ते आपल्याला चांगले झाले पाहिजे. आणि आम जनतेचं म्हणणं एवढं आहे की बाबा रस्ते, पाणी आणि हे जे GST वगैरे लागलं ते सगळ्या जेवणापर्यंत लागलेलं आहे. आम्ही बाहेर जेवतो तर GST लागलेला आहे.
लागायला नाही पाहिजे.
हा, ते लागायला नाही.
मी सुधाकर चव्हाण, राहणार चिखली. सर्वप्रथम या सरकारनी एक एवढं चांगलं काम केलं बंजारा समाजासाठी, जे 40 ते 50 वर्षामध्ये केलं नाही ते या सरकारने केलं. कसं, आमचं पोहरादेवी मेन देवस्थान, त्याला 700 कोटी रुपये दिले. त्याच्याबद्दल आम्ही बंजारा समाज फार आभारी आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज बी मोदी सरकार साहेब हे खाली येऊन काय करणार आहे? 5 वर्ष वेस्ट चाललं लोकाला, लोक अडाणी लोकाला समजून नाही राहिलं.
बीजेपी कंटिन्यू करणार असं तुमचं म्हणणं आहे?
अरे वर ते आहे ना, मालक ते आहे, खालचे हो ना मग.
राज्यात, आपल्या विधानसभा क्षेत्रात
हा, महागावसाठी तर बीजेपीच राहील. आणि दुसरी गोष्ट, आमचं हे बंदी भाग आहे. आता बंदी भागामध्ये कसं आहे, वाईल्ड लाईफ एरिया आहे.
10 वर्ष बीजेपीची सत्ता होती.
हो.
आणखी काय करायला लागले यांनी आपल्या विभागासाठी?
आमच्यासाठी बस रस्ता, पाणी, लाईन हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आम्हाला.
आतापर्यंत दिल्या नाही का त्यांनी?
दिल्या, भरपूर दिल्या. पहिले जे टावर जे दिलं आमच्या बंदी भागात ते बीजेपीचेच उपकार आहेत पहिले टावर. पण काही लोकांना, ज्याला अडाणी लोकांना माहित नाही.
आता आपण या रस्त्यानं जाणं येणं करतो, रस्त्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
कारण की रस्ता कसा आहे आता, हे इथून आमच्या गावापासून तर किनवट पर्यंत हे आहे, वाईल्ड लाईफ एरिया आहे. म्हणजे हा फॉरेस्ट, याच्यामध्ये कसं त्यांच्या नियमानुसार जे पाहिजे तसं होऊन नाही राहिलं. इकडं आता मोरचंडी वगैरे आहे, त्या लोकांची फार परेशानी आहे.
होतील का येणाऱ्या काळात हे रस्ते वगैरे?
तर काय सांगावं आता, ते त्यांचं हे आहे आता वरून, आता सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, बघू आता काय होते काय नाही ते.
भगवान जेसा राठोड, चिखली. तर मी म्हणतो आता पुरवून गेलेले घराचे त्यांना आमदारना सर्वे करून जर आतापर्यंत कोणाला पैसे एक भेटले नाही आणि पुन्हा डबल येऊन पाहिलेही बी नाही.
किती घरात गेलं होतं पाणी?
आता कमीत कमी 65 घरात पाणी गेला. 65 पैकी समजा 40 घरात ऍक्च्युली गेलं आणि त्याच्या घरात फक्त थोडं थोडं गेलेलं आहे. तर आता आमदार साहेबांना
40 घराचं जास्त नुकसान झालं, 10, 5, 25 घराचं कमी प्रमाणात नुकसान झालं.
आता आमदार साहेबांनी येऊन जर समजा त्याची पाहणी करून आतापर्यंत त्या लोकांना काही झालं नाही, ते लोक नुसतं नाराज होऊन असे बसलेले आहेत. काय फायदा एवढा आपले सरकार असून?
खूप नुकसान झालं होतं.
खूप नुकसान झालं ना.
काय सांगता, आमच्या गावात लाईन बरोबर नाही, पाणी पुरा बरोबर नाही, पाणी 8-8 दिवस सोडत नाही. लाईनचा प्रॉब्लेम आहे. लाईन काय एकदा गेली तर 2-2, 4-4 घंटे लाईन येत नाही.
तुम्ही लोकप्रतिनिधीकडे तक्रार केली का या गोष्टी?
सगळे करून तक्रार करून आलं, कोणी करत नाही, कोणी पाहत नाही.
पाहत नाही कोणी.
हा, काय करणार? सांगायला गेलं तर वरी जा म्हणते आणि कोणी ऐकत नाही.
म्हणजे तुमचं कोणी ऐकत नाही समजा.
नाही ऐकत कोणी. पाणी आता 8-8 दिवस लोकांना पाणी प्यायला नाही, तिकडे लाईन नाही, करंट नाही, खंबे नाही, काही नाही. आपण सांगायला जर गेलं, सरपंच पाटला सांगायला, वरी जा म्हणून सांगते. गरीब माणूस कोण जाणार वरी?